अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अजित पवारांचा गट सत्तेत सामील झाल्यानंतर त्यांच्या गटाची ताकद वाढवण्यासाठी राज्यात प्रयत्न सुरू झालेत. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी अजित पवारांनी राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्षांना गाड्या देण्याचा निर्णय घेतलाय. सर्वाधिक लाभ पुणे जिल्ह्यात होण्याची शक्यता असून पुण्याला 3 किंवा 4 गाड्या मिळणार आहेत. राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसाठी सुमारे 80 गाड्या घेतल्या जाणार आहेत. या दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी मात्र Ajit Pawar यांच्यावर गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. त्यांनी या गाड्या खरेदीच्या मुद्द्यावर हल्ला चढवला असून या गाड्यांसाठी येणारा पैसा सिंचन घोटाळ्यातील आहे का की अजित पवारांनी कष्ट करून कमावलाय असा प्रश्न उपस्थित केला आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर याबद्दल प्रश्न विचारले आहेत. जो पक्ष अजून पक्ष म्हणून घोषित पण झाला नाही त्या पक्षाने इतक्या अफाट गाड्या कुठून घेतल्या, पैसा कुठून आला, कोणी देणग्या दिल्या? आता ईडी किंवा ACD आणि EC ने डोळे मिटून घेतले आहेत का, असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. हे सगळे सिंचन घोटाळ्यातले पैसे आहेत का? अजित पवारांनी काबाडकष्ट करून कमावलेले पैसे कुठून येतात एवढ्या गाड्या? सामान्य माणसाला एक गाडी घेताना देखील नाके नऊ येतात, अशी दुसरी एक पोस्ट देखील दमानिया यांनी केली आहे.